भारतीय राज्यघटना सांगते का जेवढा आपला धर्म आपल्यासाठी चांगला असतो, जेवढा आपल्या धर्माचा अभिमान आपण ठेवायला पाहिजे, तेवढाच आदर दुसऱ्याही धर्माचा आपल्या मनात असला पाहिजे. आणि हेच या देशाच्या संविधानानं आपल्याला शिकवलं. आणि हेच चोट्टे म्हणते अब की बार चार सौ पार. आणि त्याचेच बीजेपीचे आणि काही आर एस एसच्या नेत्यांना स्टेटमेंट केलं का आमच्या देश, तुम्हाला जर देशाचं संविधान बदलवायचं आहे, साल्या बदलव बनवणार त्या ढुंगणाले फटाके नाही लावले तर संविधान बदलवायच्या गोष्टी करते. हे जे संविधान या देशातल्या सर्वसामान्य नागरिकाला न्याय देते, त्याचे हक्क त्याला देते, ते संविधान बदलवण्याचे प्रयत्न या देशाचं सरकार सत्तेत येऊन करण्याचं करून राहिले. म्हणून जर आपल्याला येणाऱ्या काळात हे लक्षात ठेवा, हे म्हणते काँग्रेसनं का केलं, तर जे चोट्टे तुम्ही इकून राहिले का नाही, हे काँग्रेसनं केलं. कोण केलं? अरे या मोदी सरकारनं उद्योगपत्याची दहा लाख पस्तीस हजार चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली. दहा लाख, हे तर तीन महिन्याच्या अगोदरचे आकडे सांगून राहिलो. माहिती अधिकाराअंतर्गत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने मागितलेली माहिती आहे. आणि रिझर्व्ह बँकेनं मग डायरेक्ट नेटवरच टाकलं, तुम्ही रिझर्व्ह बँकेनं उद्योगपत्याचं कर्ज किती राईट ऑफ, राईट ऑफ म्हणजे माफ, किती माफ केलं, तर दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. या देशाच्या शेतकऱ्यावर फक्त दीड लाख करोड रुपयाचं कर्ज आहे. शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसे नाही म्हणते. आणि दोन हजार नऊ ले मनमोहन सिंगाचं काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा माननीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री होते, तेव्हा बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी या काँग्रेस सरकारनं केली. आणि तुमच्याकडून ते कर्जमाफी होऊन नाही राहिली. म्हणजे उद्योगपत्याने पहा, हे सरकार कोणाच्या बाजूचं आहे हे तुम्ही समजून घ्या. त्या मध्य प्रदेशात हसनदेव नावाचं जंगल कापलं, अदानीले तिथचे दगडी कोळशाच्या आणि लोखंडाचे कॉन्ट्रॅक्ट विकले, बंद जंगल, जल जंगल जमीन खतम, आदिवासी उघड्यावर. पुरं म्हणजे हे मुक्या अन्याले वर्तण्याचं आणि तुमची नड्डी पिचकाची. हा तुमच्या अजी पीएम केअर फंड माहित आहे तुम्हाला? पीएम केअर फंड कोरोना होता तर तुम्हाला गुगलवर Google Pay, Google Pay, PhonePe, ठीक आहे, त्याच्यानंतर पेटीएम याच्यावर एक मेसेज यायचा, पीएम केअरला मदत करा. आपली भावना होती, वा देशासाठी पैसे चालले बा, देश अडचणीत आहे. अरे काय टाटानं पाचशे करोड रुपये दिले, कोण शंभर करोड दिले, कोण दोनशे दिले, कोण शंभर दिले.
आता तुम्हाला सांगतो, भारतीय राज्यघटनेतलं कलम दोनशे सदुसष्ट नावाचं कलम आहे, टू सिक्स्टी सेवन आर्टिकल. हे म्हणते का जर देश अडचणीत आला, युद्ध झालं, भूकंप आला, पूर आला, देशावर कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली तर भारताचा पंतप्रधान लोकांना आवाहन करण का तुम्ही आम्हाला मदत करा. लोक एसबीआयचा अकाउंट नंबर देईन सरकार आणि त्याच्यावर लोक मदत करन आणि त्या पैशाचं ऑडिट करत असते. तो ऑडिट करणारा एक मोठा अधिकारी असते, त्याला Controller and Auditor General of India म्हणते. ह्या चोट्यानं काय केलं, त्याच्यावर पैसे नाही मागितले, यानं एक प्रायव्हेट ट्रस्ट तयार केला, पीएम केअर फंड. त्याच्यावर पैसे घेतले आणि त्याच्यावर त्याचं ऑडिट नाही केलं, त्याचा हिशोब नाही दिला. पैसे कोणाचे? तुमचे. पैसे कोणाचे? तुमचे. तुमच्या पैशाचा हिशोब नाही. आणि मग माहिती अधिकाराअंतर्गत एका पोट्यानं अर्ज टाकला तर त्याला म्हणे पीएम केअरची माहिती देता येत नाही. अबे चोट्या पैसे किती जमा? हा माहित नाही. कुठे गेले? माहित. अरे किती करोड रुपये जमा झाले आता आता पताच नाही. हे तुमचे सर्वसामान्याचे पैसे आहेत. इंदिरा गांधीच्या काळात युद्ध झालं, नेहरूच्या काळात युद्ध झालं, तर त्यांना गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल राज्यघटनेच्या तरतुदीनुसार तयार झालेल्या अकाउंटवर पैसे मागितले आणि ह्या चोट्यानं प्रायव्हेट फंड उभा केला आणि हिशोब द्यायला बी तयार नाही. बोलवा त्यानं मला कोण्या कोर्टात बोलवायचं आहे. एवढं बोलतो की एवढं बोलतो याच्या विरोधात मी पाहून राहिलो, याच्या विरोधात बोललो का ईडीची धाड. हे आता तुमच्या इथं आहे उभं विखे पाटील, जिधर सत्ता उधर पलटी. हा तिकडं का नसतं ते ईडीची नोटीस आहे ना उद्या. आणि मग वॉशिंग पावडर निर्मा आहे, मशीन आहे त्याच्यापाशी, सत्तर हजार कोटीचा माणूस टाकला का वॉशरूम बाहेर निघते. आणि मग आता काही लोकांना सांगायला काहीच पर्याय शिल्लक नाही. आता का सांगायचं निवडणुकीत लोकांना का घेऊन जातो? तर मग का केलं या पट्ट्यानं? मग ह्याचा पक्ष फोड, शिवसेना फोड, गुवाहाटी मार्ग, सुरत मार्ग गुवाहाटी. काही कारण नसताना साहेबाचा पक्ष बोलला. त्याला माहित होतं जेलमध्ये राहण्यापेक्षा सत्तेत राहिलेलं बरं बुवा. पण हे लक्षात ठेवजा का येणाऱ्या तेरा तारखेला एवढं निलेश लंके साहेबांना मतदान करा का चार जूनले जेव्हा रिझल्ट लागल तर सात वाजता जेव्हा काउंटिंग सुरू होईल ना तर ते घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनी बंद पडलं पाहिजे. आणि ते बंद पडलेलं घड्याळ पवार साहेबाच्या चरणी यांना आणलं पाहिजे, आणाच लागल, कारण ते घड्याळ त्याच्याकडून चालू नाही होऊ शकत. त्याच्या चाब्या पवार साहेबाच्या हातात आहे. आणि मोदीनं एवढ्या सभा महाराष्ट्रात आजपर्यंत नाही घेतल्या. येऊन जाऊन महाराष्ट्र, येऊन जाऊन महाराष्ट्र, टार्गेट कोण? पवार साहेब. कोण? तर या माणसाचं खच्चीकरण करायचं. कारण उद्या जर दोनशे त्र्याहत्तरचा इंडिया अलायन्सचा जादू यात्रा नाही झाला, दहा पंधरा उमेदवार कमी असले सरकार स्थापन कराले, तर एकच माणूस आहे का ह्या आकड्याचा जादूगार आहे. कारण त्याला माहित आहे का ह्या माणूस सकाळी लंकेत पाठवते, शपथविधी घेते आणि लंकेले आग लावून तीन वाजता वापस बी आणते. असा एकच माणूस आहे, दुसरा माणूस नाही. सातशे किलोमीटर माझ्या गावापासून तुमच्या गावात भाषण द्यासाठी आलो. काहून आलो? तर विषय दाढीवाल्याचा आहे. हे जे बदमाश दाढीवाला वरत बसला आहे साल, ज्यानं बंदा देश इकाले काढला आणि देश फक्त तुमच्या किडण्याच ठेवल्या आहे आता इकाच्या. आणि एवढा लुटला जी एवढा लुटला, कारण आपण एका अनपड गवार माणसाले पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसवलं आणि एवढ्या फुकणाऱ्या ताणते ह्या, एवढ्या फुकणाऱ्या ताणते का याच्या एवढ्या फुकणाऱ्या आजपर्यंत कोणीही भारतात ताणल्या नाही. आणि तुम्ही पहा, सध्या या देशावर इतकी वाईट अवस्था यांना आणली आहे का यानं जे आपल्याला दोन हजार चौदाने सांगितलं होतं, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. आता बोला ना साल्या म्हणा, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार हद्द पार. कुठं गेला याचा हद्द? म्हणजे यानं जे याच्यासोबत एक बाई होती, ते सासबी कभी बहुतीवाली, तुम्हाला माहित आहे का? हे अशी कांदे वांग्याच्या अशा माया गळ्यात टाके आणि सिलेंडर घेऊन संसदेच्या समोर आंदोलन करेत. तिले चारशे तीसचं सिलेंडर महाग वाटत होतं. आता सिलेंडर अकराशे तीस वर गेली तर पठ्ठी ची पटक नाही करून राहिली. अरे त्यांना अच्छे दिन सांगितलं ना तुम्हाला, चारशे तीसचं सिलेंडर अकराशे तीस केलं, झोपकानं दोनशे कमी केले आणि मग म्हणते साल मी कमी केले. अबे साल्या वकरले ना तुला नऊ वर्ष. बरं तुम्ही शेतकरी आहे, कास्तकार आहे, तुमची बी शेकवली चांगली गरम फडक्यानं, शेकवली का नाही शेकवली? आता कुठं कुठं शिकवली? साधे साधे प्रश्न आहे, खूप मोठे प्रश्न नाही. मी कास्तकार आहे, मायापाशी अजून बी दोन हजार तेरा चौदाचे बिल आहे, मागच्या वर्षीच्या खताचे बिल आहे. डीएपीची बॅग पाचशे अडतीस रुपयाची होती, होती का नाही? ह्या चोट्यानं साडे तेराशे रुपयाची केली ह्या दाढीवाल्यानं.
केली का नाही केली? युरियाची बॅग दीडशे रुपयाची होती, साडेतीनशेची बॅग केली. माझ्या बापानं वाढवले का? का तुमच्या बापानं रेट वाढवले? अरे कोणा रेट वाढवले? दाढीवाल्या. जेवढंही फवाऱ्याचं औषध आहे, या फवाऱ्याच्या औषधावर चोट्यानं जीएसटी लावला. आणि एवढा अहंकारी आहे जी, एवढा प्रसिद्धीसाठी हपापलेला आहे का तुम्हाला वॅक्सिन टोचलं कोरोनाचं, त्या वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर साल्याचा फोटो, पेट्रोल पंपावर फोटो. आता पेट्रोल सदुसष्ट रुपये लिटर होतं बुऱ्या दिनात, की ज्याला बुरे दिन म्हणे तेव्हा सदुसष्ट रुपये, आणि याच्या अच्छे दिनात एकशे सोळा रुपये लिटर. म्हणजे जेव्हा दोन हजार चौदाले सत्ता होती सदुसष्ट रुपये पेट्रोल, एकशे सोळा केलं. इलेक्शनचं वर्ष आहे तर झोपकानं साल्यानं आठ कमी केली. डिझेलचे रेट, आता डिझेल काय लागते? तुम्ही हार्वेस्टर सांगता सोयाबीन काढाले, अन्नधान्य काढाले, त्याला डिझेल लागते. नागरटीचा ट्रॅक्टर आहे त्याला डिझेल लागते. तुम्ही नागर सांगाले ना, तीन हजार रुपये रेट आहे एकराचा नागरटीचा. दोन हजार चौदाले हा रेट पंधराशे रुपये होता. विचारा त्या ट्रॅक्टरवाल्याने रेट काऊन तुला डबल केले? तो एकच सांगते, डिझेल वाढलं. का वाढलं? कोण वाढवलं? माझ्या बापाने. अरे वाढवलं कोणा? आणि त्याच्यात तो फोटो लावून राहिला. अरे कुठं कुठं एवढे फोटो का ते? बरं तुम्ही मेल्यावर तुम्हाला पेटवते त्या डेथ सर्टिफिकेटवर बी फोटो लावले का नाही? डीएपीच्या बॅगवर फोटो लावला, त्याचा वाईट परिणाम असा आहे का आचारसंहितेचं उल्लंघन होते, म्हणून डीएपीची बॅग शेतकऱ्याला आता भेटून नाही राहिली, खताच्या बॅगा भेटून नाही राहिल्या. काऊन? तर ह्या साल्यानं तिथं बी फोटो लावला, एक फोटो इथं लाव, हे काय होतं आमचं हे डुवणच आहे ते आमच्या याच्यात. आणि काही बी झालं का या येऊन जाऊन गुजरात, येऊन जाऊन गुजरात, साला इथे एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा प्लॅन्ट आला. वेदांता फॉक्सकॉन नावाची कंपनी आहे. एक लाख शहात्तर, दीड लाख महाराष्ट्रातल्या पोराला रोजगार भेटले असते. त्या कंपनीची इच्छा नव्हती गुजरातमध्ये टाकाची, तरी यांना दबाव आणून तिथं नेला. कुठं? गुजरात. ही टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नेला महाराष्ट्राचा तिथं, महानंदा डेअरी नेली. अबे तुझ्याकडून गुजरात नाही होत डेव्हलप करणं तर आम्हाला सांग ना, का माझी अवकात नाही, आम्हाला गुजरात डेव्हलप करून दे, देतो, लायकी नाही सांग ना, बरोबर नाही का? म्हणजे याची नथनी घ्यायची, एखादीची नथनी घ्यायची, दुसरीचे कानातले घ्यायचे, तिसरीचं डोरलं घ्यायचं, चौथीचं लिपस्टिक घ्यायचं आणि गुजरात साजरा करायचा.
दाबादुबीचे धंदे आहे का? अरे, आम्ही तुम्हाला गुजरात दिला एकोणीसशे साठ तर गांधीनगर उभं करायला पैसे दिले. जमत नसेल तसं सांग, आम्ही देतो डेव्हलप करून. सोय नाही सांग आम्हाला. महाराष्ट्र अग्रेसर आहे, अग्रेसर नाही. आणि तुला असं किती कारखाने दाबून नेले. आता मार सांगितलं आपल्याला. आता पहा, स्वतः पंतप्रधान अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक उभं करायचं आहे, त्यासाठी उद्घाटनाला आला होता. जलपूजन. हे पाय, बोटी गिटीत होता तो. सहा वर्षाच्या अगोदर केलं. किती वर्षाच्या अगोदर? अजून काहीच नाही झालं त्याचं, पैसे नाही आले आणि काहीच नाही आले. आणि एवढा नौटंकी बाज आहे जी, जिवंतपणी स्टेडियमने स्वतःचं नाव दिलं वल्लभभाई पटेल. म्हणजे पहा इकडं, म्हणजे पहा या किती ढोंगे आहे. जगातला सगळ्यात मोठा वल्लभभाई पटेलचा पुतळा उभारला आणि इकडं वल्लभभाई पटेलच्या स्टेडियमचं नाव बदलवलं आणि स्वतःचं नाव दिलं. बरं, पनोती एवढा आहे झाला, तिथे इस्रोत गेला, चंद्रयान, ते राहिले सायंटिस्ट आज झंडा. तिथं गेला, चंद्रयान चंद्रावर उतरलं नाही. क्रिकेटची फायनल मॅच पाहायला गेला. आणि कवा बी टीव्हीवर येते आणि येऊन जाऊन मन की बात, मन की. अबे साले, कुछ तो काम की बात कर.